स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना तयारी व अभ्यास करण्यासाठी वणीतील जटाशंकर चौक येथे महात्मा फुले अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. स्वर्गीय रामचंद्र खाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संजय खाडे फाउंडेशनच्या वतीने ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली असून या अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा 12 ऑगस्टला खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी डॉक्टर भालचंद्र चोपणे, नरेंद्र पाटील ठाकरे, विजय मुकेवार, संजय खाडे, सौ संगीता खाडे यासह मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. या अभ्यासिकेमुळे स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी एक चांगला पर्याय संजय खाडे यांनी उपलब्ध करून दिल्याने सर्व स्तरातून संजय खाडे यांचे कौतुक होत आहे.
आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय संजूभाऊ खाडे यांच्या माध्यमातून ज्योतिबा फुले अभ्यासिकेचं उद्घाटन रीतसर या ठिकाणी झालं. आणि आता आपण समाजात पाहत आहे की अतिशय हुशार असे विद्यार्थी समाजात घडताना आपल्याला दिसत आहे, पण बऱ्याच ठिकाणी त्यांची शिक्षणाची व्यवस्था होत नाही. असे जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी साधारणतः 100च्या वरून विद्यार्थी बसल अशी भव्यदिव्य अभ्यासिका आदरणीय संजूभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ओपन केलेली आहे. मी मनापासून संजूभाऊचं अभिनंदन करेल की कुठंतरी ज्या समाजात आपण वावरत आहोत त्या समाजाप्रती काहीतरी आपलं देणं लागते, ही भावना डोळ्यासमोर ठेवून आज त्यांनी ही अभ्यासिका केली आणि या अभ्यासिकेतून अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडेल, देशाचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी नक्की घडेल आणि त्यांच्या या अभ्यासिकेचा फायदा या समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन शेवटच्या घटकापर्यंत विद्यार्थ्यांना नक्की या ठिकाणी होईल. त्यांचं हे कार्य नक्की कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामाला मी मनापासून शुभेच्छा देते.
बरं, युवा पिढीला का तुम्ही आवाहन करू इच्छिता का बा या उपक्रमात?
नक्कीच युवा पिढीला आवाहन करायचं म्हणजे की खऱ्या अर्थानं त्यांना ज्या क्षेत्रात रस असेल, मग ते शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, ज्या क्षेत्रात त्यांना आवड असेल ते क्षेत्र त्यांनी निवडावं. पण सगळ्यात पहिलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे.